तर मला हे विचार घडवण्यासाठी जे शाळेपासून मिळाले ते पुढे मिळत गेले आणि मी पुढे गेलो. त्यानंतर मी मुंबई विद्यापीठात ड्रग फॉर्म्युलेशन्समध्ये माझं एम फार्म पूर्ण केलं, पी एच डी पूर्ण केली. त्या विद्यापीठातही मला सुवर्णपदक मिळालं. मी ओखाड रिसर्च सेंटरला काम केलं, यू एस व्हीला काम केलं. सर्वात माझ्या आयुष्याला कलाटणी देणारी गोष्ट घडली जेव्हा मला एक संधी मिळाली एका मल्टीनॅशनल कंपनीत, अमेरिकन कंपनीमध्ये, ज्यांनी मला विचारलं की तू आमच्या चायना रिसर्च सेंटरला जॉईन होशील का. तो खूप मोठा निर्णय होता, कारण चायना म्हटल्यानंतर डोळ्यासमोर बरेचसे प्रश्न येतात, communist country, competitor, borders issues. परंतु शाळेची शिदोरीच म्हणता येईल की प्रतिकूल परिस्थितीमध्येही आव्हान घेऊन आपण पुढे जाऊ शकतो ह्या फक्त विश्वासावर मी त्या दे देशात गेलो. दोन हजार सातमध्ये मी तिकडे गेलो. सुरुवातीला एका रिसर्च सेंटरचा हेड होतो आणि त्यानंतर तीनची जबाबदारी त्यांनी दिली आणि त्यानंतर आता ग्लोबल हेड म्हणून मागच्या दोन वर्षापासून मी जबाबदारी बघतोय. परंतु यात सांगण्याचा उद्देश हाच आहे की कुठल्याही प्रकारचं मॅनेजमेंटचं नॉलेज नसताना किंवा कुठल्याही प्रकारचं बॅकग्राऊंड नसताना एका दुसऱ्या कल्चरमध्ये जाऊन माणसं जोडण्याची, माणसांसोबत पुढे जाण्याची जी शिकवण शाळेत मिळाली ती शिकवण खरंच खूप खूप अलौकिक आहे. आणि त्याच्यामुळेच आज कदाचित मला ह्या डिफरंट लोकांसोबत, म्हणजे चायनीज लोकं असतील, व्हिएतनामीज असतील, आज माझी जवळपास साडेतीनशे सायंटिस्टची वर्ल्ड वाईड टीम आहे. या सगळ्यांसोबत इंटरॅक्ट करतानाही एक जो आत्मविश्वास मिळाला आहे तो कदाचित पुढे घेऊन जातो आहे. त्याचाच परिणाम म्हणून असेल मला चायना गव्हर्नमेंटकडून, जसं आपल्याकडे वेगवेगळ्या सायंटिफिक कमिटीचे अवॉर्ड्स असतात, तसं मी पै एक पहिला इंडियन म्हणून सायंटिफिक कमिटीचा अवॉर्ड चायनामध्ये दोन हजार तेरामध्ये मिळाला con for a contribution of new drug research. आणि लास्ट इयर आमच्या कंपनीकडून influencing person of the pharma year award मिळाला. तर हे हे माझं कौतुक म्हणण्यापेक्षा मला फक्त एकच सांगायचं आहे की हे मी एक प्रातिनिधिक स्वरूपात सांगतोय, पण असे मी खूप छोटा आहे, सगळ्या दादांचे विचार मी ऐकलेत, त्यांच्या सर्वांपुढे मी खूप छोटा आहे, परंतु फक्त एक सांगू शकतो की ध्येय जर असेल, मनात काही करण्याची तयारी असेल आणि विद्यानिकेतनचा हा परिवार असेल तर विशेषतः जे नवीन विद्यार्थी इथे बसलेत किंवा जे शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांना खूप संधी आहेत. तर कुठल्याही क्षेत्रातले असू द्या, आज आपल्याकडे एक मार्गदर्शक व्यक्ती आहे जी खंबीरपणे पाठीशी उभी राहते. ही ह्या सगळ्याचा ॲडव्हान्टेज सगळ्यांनी घेतलाच पाहिजे. औषध निर्माण शास्त्राच्या संधींबद्दल जर बोलायचं झालं तर हे क्षेत्र खूप झपाट्यानं विकसित होणारं क्षेत्र आहे. आजच्या ग्लोबल युगामध्ये भारताचा जेनरिक्सचा वाटा जसा होता त्याप्रमाणे आता इथे डॉक्टर आनंद पाटील असतील कदाचित, आम्ही याच्यावर चर्चा केल्या करतोय की जे क्लिनिकल रिसर्चचं फील्ड वाढतं आहे त्यालाही खूप संधी आहेत. त्यामुळे संधींना कुठे तोटा नाही आहे. मी शेवटी एकच म्हणेल, optimist find opportunity in every difficulty but pessimist find difficulty in every opportunity. आणि आपण विद्यानिकेतनचे विद्यार्थी हे खरंच सुदैवी आहोत की प्रतिकूल परिस्थितीत पुढे कसं जायचं हे वेळोवेळी मार्गदर्शन करणारे शिक्षक आपल्याला मिळालेत. आणि आज अभिमान आहे की या शिक्षकांसोबतच एवढे सगळे दादा किंवा एवढे सर्व सिनियर्स मला मिळालेत की ते खरंच एक एक चांगला आदर्श समाज, एक आदर्श विद्यार्थी आपण घडवू शकतो. एवढं मी बोलेल, माझा वेळ मी जास्त घेणार नाही. माझा नंबर ई डिरेक्टरीमध्ये आहे. मी अठ्ठावीस सप्टेंबरला परत जातो आहे, या कार्यक्रमासाठी मी आलो होतो. परंतु कुठल्याही प्रकारची मदत जर मी या योगदानात देऊ शकत असेल तर मी कधी तयार आहे. धन्यवाद. Thanks.
Simply great Anand Kulkarni, simply great.
धन्यवाद साहेब. मित्रांनो, आपण आत्ताच बघितलं की औषधीशास्त्र अतिशय अवघड शास्त्र, यात पी एच डी यांनी केलेलं आहे. याहून पुन्हा मधुकरराव चौधरी साहेबांची आठवण येते की स्वर्गीय मधुकरराव चौधरी साहेबांचं विजन किती मोठं होतं हे आपल्या सर्वांचं प्रोग्रेस बघून आणि आपल्याकडे बघून लक्षात येतं आहे. तरी मधुकरराव चौधरी साहेबांसाठी प्लीज बिग हँड. आता आपल्यापैकीच एक चार्मिंग पर्सनॅलिटी आणि हे सुद्धा औषधीशास्त्रातले तज्ज्ञ आपले मित्र संजयजी कुलकर्णी, प्लीज.
Sanjay Kulkarni Biltham international कंपनीचे सी ई ओ आहेत. मुद्दाम प्रोग्रामसाठी नेदरलँडहून आलेले आहेत.
नमस्कार मित्रांनो. सर्वप्रथम जी कोर कमिटी आहे त्यांनी जी मला ही अपॉर्च्युनिटी दिली इथे बोलायची आणि एक संवाद साधण्याची, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि मला माहिती आहे की जेवणाची आणि पर्टिक्युलरली धपाटे खाण्याची वेळ जवळ आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांचे लक्ष तिकडे लागलेले असेल. मी तुमचा जास्ती वेळ घेणार नाही, फक्त एवढं सांगू इच्छितो की माझ्या जीवनामध्ये जे काही मी म्हणजे साध्य केलं असेल, मला मात्र त्याची जाणीव काही मुळीच होत नाही. पण माझे मित्र बाबा परदेशी यांनी मला फार फोर्स केला, नाही तू बोल म्हणे. तर मी एकच सांगतो की शाळेमध्ये कळत न कळत आपण बऱ्याचशा गोष्टी शिकलो आणि काही विशेष आपल्याला जाणीवपूर्वक शिकण्यासाठी काही ॲटलिस्ट जे फंडामेंटल्स आहेत, जे प्रिन्सिपल्स आहेत, ते शिकण्याची कधी विशिष्ट असे काही त्रास घ्यावा लागला नाही. त्या गोष्टी आपल्यामध्ये शाळेनं अशा पद्धतीने आत्मसात केलेल्या आहेत आपण की एक तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला वाटतं की शाळेकडून मी जे शिकलो ते म्हणजे एक तर आदर करणे, रिस्पेक्ट.
आपण जेव्हा रिस्पेक्ट म्हणतो तेव्हा रिस्पेक्ट माणसांचा म्हणा असेल, आपल्यावर काम करणारे सहकारी असतील, आपले वर काम करणारे असतील, आपल्या खाली काम करणारे असतील, यांचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. आणि पर्टिक्युलरली विद्यानिकेतनचे विद्यार्थी जेव्हा आपल्याला भेटतात, I think त्यावेळेस आपण जरूर हा विचार करायला पाहिजे आणि शक्य तेवढी ती मदत आपण त्यांना केली पाहिजे. एक दोनदा मला असा अनुभव आला की काही आम आमचे सहकारी आमच्या सहकार्याला मदत करत नव्हते. बऱ्याच वेळेस त्यांना त्यांच्या ऑफिसला तिथं जेव्हा त्यांना भेटायला गेले त्यांना बऱ्याच वेळेस त्यांनी भेट दिली नाही, त्यामुळे त्यांचे अनुभव वाईट होते. तर माझी एकच विनंती की आपल्या विद्यानिकेतनचे जर कोणी बांधव जर आपल्या मदतीसाठी आपल्याकडे मदतीसाठी येत असतील आहेत, त्या मला वाटतं की आपण त्यांना जरूर प्राधान्य दिलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य बनतं. दुसरी गोष्ट आहे की जे एक जबाबदारी आपण ज्या आपण कोणत्या फील्डमध्ये असो, मी फार्मा फील्डमध्येच बोलत नाही, कोणते तुम्ही जे क्षेत्र निवडाल प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला अपॉर्च्युनिटी आहेत आणि आपण आपली जबाबदारी ओळखायला पाहिजे की आपण त्या पर्टिक्युलर फील्डमध्ये काय जबाबदारी आपल्यावर, आपण जर तेवढी निश्चित पार केली तर यश आपल्याला निश्चितच येईल. आणि परत मी सांगू इच्छितो की जर कोणाला कधी तुम्ही मला तुम्हाला जर माझी काही गरज असेल की कॉन्टॅक्ट करायचा असेल तुम्ही जरूर करू शकता, माझ्याकडून शक्य तेवढी मदत मी जरूर करेल. पुनश्च तुम्ही मला जी संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद.
मित्रांनो, संजयजी धन्यवाद. भारत सरकारने देशात केंद्रीय नवोदय विद्यालयाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आणि मग अभ्यास केला गेला की हे कसं तयार करायचं. तर अभ्यास करता करता समिती किंवा कमिटी इथपर्यंत आली की याचा बेस शासकीय विद्यानिकेतन आहे आणि आपल्या शासकीय विद्यानिकेतनच्याच आधारे देशात नवोदय विद्यालयाची स्थापना झालेली आहे. याच्यावरून आपलं आपल्याला महत्त्व कळू शकतं. रात्र चढत आहे, कार्यक्रम रंगारंग आहे आणि यासाठी पुन्हा रंगारंग करण्यासाठी आमचे लाडके मित्र कवी योगीराज माने यांना एक दोन कविता सादर करण्यासाठी पाच ते सात मिनिटात मी इथं बोलवतो आहे. कवी योगीराज माने आहेत का? का नाही, धपाटेने मला मधुशालेची तर त्यांच्यावर काही लागण झाली नाही. नंदकुमार नं अच्छा नं नंदकुमार काय ठीक आहे, कविराज येईपर्यंत नंदकुमार सातपुते आपलं गायन सादर करते. नंदकुमार सातपुते.
सर्वांना नमस्कार. बेसिकली मी काही सिंगर नाही आहे, मी पाच वाद्य वाजवतो. यूट्यूबवर तुम्ही नंदकुमार सातपुते नाव टाकलं की सह्याद्री दूरदर्शनवरची क्लिप तुम्हाला दिसेल. हां, असू द्या. तर माझं एक ऑब्झर्वेशन आहे, जरी आपण चाळीस बेचाळीस वर्षानंतर आता आपण भेटतोय, एकमेकाला बघतोय, तर जे दोन तीन वक्ते आपल्यासमोर आलेत, उदाहरणार्थ गणपत कोंडीबा आर के, अगदी जशा जशाला तसेच आहेत, कशातही बदल झालेला नाही. अशोक ज्ञानोबा भटकरजी, अगदी काहीच फरक झालेला नाही आहे त्यांच्या याच्या. काय आता ज्याला पॅशन वगैरे म्हणू आपण, खरंच बदल झाला नाही. तुम्ही काय कलेक्टर व्हा, डॉक्टर व्हा, कोणी व्हा, basically you are the public school student, that is the main monogram for we people, असं मला वाटतं. आणि आता काल एक दोघं जण आले होते माझ्याकडे की बा मग चहा पाणी झालं आमच्याच बॅचमधले. विवेक नरसिंहराव घाणेकर हे माझेसुद्धा क्लासमेटच आहेत आणि त्यांच्यातही काहीच बदल झाला नाही, फार शिस्तबद्ध मनुष्य. आणि आता जास्त काय बोलू मी. तर मित्रांनो, हे गाणं मी आपलं एकमेकाचं म्हणजे माझ्याकडूनही तुमच्यासाठी आहे, तुमच्याकडूनही माझ्यासाठी आहे आणि एकमेकासाठी सुद्धा आहे. गाणं काही फारसं अवघड नाही आहे, मी म्हणण्याचा प्रयत्न करतो. तर काल एक जे माझे तीन मित्र माझ्याकडे आले होते, गणपती हिवराळे, विजय देशपांडे आणि पाठक वगैरे. तर उठताना मी त्यांच्याकडून पत्ते लिहून घेतले, तू कुठं राहतो, तू कुठं राहतो. पण मला त्याच्यामधून एक असं वाटतं की असं म्हणा वाटतं की पत्ते आपले काय, कोणी आता हे कोणी कुल कुणी कुठल्या प्रदे देशातून आलं, कोणी कुठल्या देशातून आलं, कोणी कुठे राहतं. पण मला बेसिकली त्या दोस्ताना या सिनेमातलं एक गाणं आठवतं आहे, पता कोई पूछे तो कहते हैं हम कि एक दूजे के दिल में रहते हैं हम, रहते हैं हम, नहीं और कोई ठिकाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन ज़माना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा. हे फ्रॅक्शनचं गाणं झालं. पण जे ऋणनिर्देशाचं गाणं आहे ते गबन या सिनेमातलं आहे. प्रेमचंदचं त्याच्याला स्टोरी होती आणि शंकर जयकिशनचं म्युझिक होतं. बघा, सगळ्यांचे परिचित आहे. ओके. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. बनता है मेरा काम तुम्हारे ही काम से, होता है मेरा नाम तुम्हारे ही नाम से.
बचपन तुम्हारे साथ गुजारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, सौ बार शुक्रिया, अरे सौ बार शुक्रिया. यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, सौ बार शुक्रिया, अरे सौ बार शुक्रिया. तुम जैसे मेहरबान का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.
ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों. यानंतर आपले माजी प्राचार्य दिलीपजी गोगटे सर यांचं एक काय गाणं आहे का, एक गीत आहे, ते सादर केले जात आहे.